संगमनेर तालुक्यातील झरेकाठी येथे श्री क्षेत्र चांदवड रेणुका माता येथून आणलेल्या ज्योतीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. गावातील लक्ष्मी माता तरुण मित्र मंडळ देवीची ज्योत आणण्यासाठी चांदवड येथे रेणुका माता देवीकडे रवाना झाली होती. हे तरुण पायी चालत देवीची ज्योत घेऊन झरेकाठीच्या कॅनॉल जवळ आले आणि गावकऱ्यांनी डीजेच्या तालावर या ज्योतीची गावातून मिरवणूक काढली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले होते. महिलांनी या ज्योतीची विधिवत पूजा करून प्रत्येक दारात आल्यानंतर ज्योतीमध्ये तेल टाकून दर्शन घेतले. भर पावसात ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यामुळे गावात मंगलमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी ज्योत आणण्यासाठी गेलेले तरुण अनिल बर्डे, सुरेश बर्डे, वाल्मिक शिंदे, सोमनाथ डोळे, संदीप बर्डे, शरद माळी, अशोक माळी, गोकुळ माळी, रवींद्र बर्डे, सचिन बर्डे, किरण शिंदे, विकास शिंदे, भारत शिंदे, गोरख शिंदे, छबू शिंदे, अजय मोरे, शंकर माळी, नवनाथ बर्डे, सिद्धार्थ निकम, मनोज शिंदे, अमोल शिंदे, ईश्वर शिंदे, दिलीप माळी, राहुल पवार, बाळू पवार, संतोष मोरे, काळू मोरे, महेंद्र शिंदे, कार्तिक बर्डे, किरण पवार, श्याम पवार, सचिन पवार आदींनी ज्योत आणण्यासाठी परिश्रम घेतले.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.